श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर यंदा जुलै महिन्यात आलेली आहे ती म्हणजे गुरुपौर्णिमा. सर्व पौर्णिमेमध्ये सर्वश्रेष्ठ अशी गुरुपौर्णिमा. या दिवशी हा गुरुपौर्णिमा उत्सव शिर्डी तसेच शेगावला, शिर्डीला आहेत साईबाबा आणि शेगावला आहेत गजानन महाराज. तर बघा, या या ठिकाणी दोन गावी उत्सव साजरा केला जातो. तर गुरुपौर्णिमा ही बघा रविवारी जरी दिलेली असली तरी ती दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत आहे आणि ती वीस तारखेला बघा सायंकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनंतर चालू होत आहे. तर अशी पौर्णिमेची सुरुवात होऊन शेवट हा तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी एकवीस तारखेला होणार आहे. तरी देखील एकवीस तारखेलाच गुरुपौर्णिमा हा दिव उपवास या दिवशी धरला जाईल. या दिवशी गुरूंना खूप महत्त्व असते. तुम्ही तुमच्या जे गुरु आहेत, तुम्ही ज्यांना गुरु मानता त्यांना आपल्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करा, त्यांचे उठाठेव ठेवा, जेवण वगैरे करू शकता, घरी बोलू शकता, गुरुदक्षिणा देखील देऊ शकता. तुम्हाला जे शक्य होईल तितके गुरु गुरुचे उपकार आपण कधीच या जन्मामध्ये तर फेडू शकत नाही. जे शक्य होईल ते आपल्या ऐपतीप्रमाणे आपण देऊ शकतो. तसेच सांगायचा मुद्दा म्हणजे जुलै महिन्यात आषाढी एकादशी आलेली आहे, ती म्हणजे सतरा तारखेला अगदी दोन दिवसावर येऊन ठेपलेली आहे. देवशयनी आषाढी एकादशी आणि याच दिवसापासून होतो तो म्हणजे चातुर्मास आरंभ आणि पंढरपूर यात्रा या दिवशी आहे. माझ्या सासूबाई देखील पंढरपूरला गेलेल्या आहेत पायी दिंडी सोहळ्यामध्ये. तर बघा, ज्यांना शक्य होईल त्यांनी जायला पाहिजे. आणि अशा प्रकारे देवशयनी आषाढी एकादशी आपण साजरी के करतो. तर या दिवशी पूर्ण उपवास करायचा असतो, संध्याकाळी देखील सोडायचा नसतो. तर अशा प्रकारे ही माहिती आहे, तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा.